प्रभाग क्रमांक तीन मधील मनपाच्या आयुष्मान आरोग्य मंदिर इमारतीचे माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक तीन मध्ये मिरज पंढरपूर रस्त्यालगत वारकरी भवन नजीक बांधण्यात आलेल्या आयुष्मान आरोग्य मंदिर इमारतीचा लोकार्पण सोहळा शनिवारी सकाळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते व मनपा आयुक्त डॉक्टर सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मनपा उपायुक्त स्मृती पाटील, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, मनपा मिरज सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, तानाजी घारगे, भाजप मिरज पश्चिम मंडल अध्यक्षा अनिता हरगे, अनघा कुलकर्णी, अनिल रसाळ यांच्यासह महानगरपालिकाचे अधिकारी, कर्मचारी, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मिरज शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून जिथं वारकरी संप्रदाय झाला तिथं आरोग्य संप्रदाय पण इथं तयार झाला. हे आयुष्यमान आरोग्य मंदिर मगाशी रेकॉर्ड सांगितलं की सोळापैकी चौदा माझ्या हस्ते उद्घाटन झाले, हे माझं भाग्य आहे. एक मला सोडून केलं, अगोदर झालं, बाकी अजून होणार आहे. लोकसंख्येच्या मानानं बाकीचे अजून करता येईल. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले एकदम युवा आणि सगळा प्लॅन डिझाईन नगरपालिकेचा डोक्यात घेऊन इथं आलेले आपले आयुक्त सत्यम गांधी साहेब, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक अजित थोकर, उपायुक्त आमच्या पाटील मॅडम, अधिशासी अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मिरज भाजप शहराध्यक्ष अनित हारगे, भाजप माजी शहराध्यक्ष तानाजी घारगे, डोंगरवाडी सरपंच दीपक शिंदे, अण्णा रसाळ, सगळेच ह्या कार्यक्रमाला जमलेले सर्व इथले लोकल असतील, आपला स्टाफ आहे सगळा आणि सगळ्या बंधू आणि बहिणी. एक निश्चित आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये एक आरोग्य सेवा असावी. ह्या वॉर्डमधून त्या वॉर्डमध्ये जायचं, त्या वॉर्डमधून त्या वॉर्ड जायचं, लोक कंटाळा करतात. मग अशी मॅडमने सांगितलं की अंगावर काढू नका. आपण शेतकरी आहोत, आपण कर्मचारी आहोत, आपण कुठे असतो, पाठ दुखायला लागली, डोकं दुखायला लागलं, काय दुखायला लागलं तर फक्त मेडिकल स्टोअर जातो. मेडिकल स्टोअरला आपला मित्र असतो, त्याला सांगायचं हे दुखते बाबा, तो त्याला गोळी देतो. ती गोळी खाल्ली की त्या दिवशी बरं पडतं, उद्या आणखी प्रथम कामाला जातो.
असं करत करत गेलं तर तो आजार आपल्या शरीरात साठा करतो आणि साठा केला की एक दिवस असा येतो की शेवटी काहीच करू शकत नाही. त्यासाठी इथं जवळ हॉस्पिटल, आपल्या वॉर्डमध्ये हॉस्पिटल आहे, सगळं व्यवस्थित आहे. ब्लड चेक करावं, बाकी सगळं करतात. सगळ्यात माझ्या विनंती, माझ्या बहिणीला विनंती आहे की आपण वारंवार चेक करत जावा, कारण आपण स्वतःचे आभाळ करून घेता. शिवाय तुम्हीच खायचं, लवकर तुम्हीच उठायचं, सगळ्यांचं तुम्हीच करत करायचं, पाहुण्या रावळ्यांचं करायचं आणि त्यानंतर अंग टेकायचं, अशी परिस्थिती तुमची असते. त्यामुळे तुम्ही हे कर्तव्य बजावत असताना निश्चितच तुमच्या बोजा मोठा आहे आणि तुम्ही मग शरीराकडे दुर्लक्ष करता, ते दुर्लक्ष करू नका. त्यासाठी शासनानं ही योजना आणलेली आहे आणि योजनेचा पुरेपूर लाभ आपण घ्यावा. इथं स्टाफ असेल, डॉक्टर एक असतील, बाकी सगळ्या सुखसोयी उपलब्ध असतील, त्यामध्ये अडचण येणार नाहीये. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना महानगरपालिकेनं हे सुंदर एक उपक्रम चांगल्या पद्धतीनं राबवला गेला. आज इथं एक ओपन स्पेस होती, तर ओपन स्पेस आमच्यासारख्या माणसाच्या नजरेत पडली की त्याचा उपयोग दुसरा होतो. त्यामुळे आम्ही लगेच त्याला बंधन करून, त्याला बांधणी करून, लगेच त्याला कंपाऊंड करून टाकतो की पुन्हा कोणी इथे एंट्री करू नये. त्याच पद्धतीने ओपन स्पेस केली. काही लोकांनी डिमांड केले की इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करायला पाहिजे. दोन इथं कॉलम आहेत, दोन कॉलममध्ये एका कॉलममध्ये आपण ग्रास लावू आपण चांगलं, आणि ग्रास लावून बसायला खुर्च्या बिर्च्या बाकडे टाकू. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांना ओपन जिम, व्यायाम सकाळी करावं, ट्रॅक आहे, ट्रॅकमध्ये ट्रॅक चालून ते ओपन जिम करतील, आराम करतील, संध्याकाळी नातवांना घेऊन खेळायला येतील इथं. ह्या दृष्टिकोनातून हे ताबडतोब तयार करायला आयुक्त साहेबांना मी विनंती केलेली आहे. आयुक्त साहेब म्हणजे मी ताबडतोब करतो. बाजूलाच वारकरी भवन आपण तयार त्यावेळी तयार केलं. वारकरी ह्या रस्त्याने जातात, पंढरपूरला पायी पायी दिंडी करत जातात, त्यांना कुठं विसावा असावा त्या दृष्टिकोनातून. आणि बाकीचे पण वारकरी संप्रदायाचे आणखी कार्यक्रम, बरेच कार्यक्रम होतात. आता मध्यंतरी मी कामगार मंत्री तेव्हा आम्ही इथं भजनी मंडळाचं कॉम्पिटिशनचे कार्यक्रम घेतले मी इथं भजनाचे, असे असे वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला घेता येतात. पण थोडंसं तिथं पुढं आणखी यांचा ग्राउंड आहे, त्यालाही लॉन करावा, लॉन करावं, लॉन करून घ्यायचं, साईडला झाडी लावायची आणि त्या पद्धतीनं जरा थोडंसं दुरुस्त करायचं, ते दुरुस्त करून घेतलं तर वारकरी भवनही आपल्याला हे चांगल्या सोयीचं आणि हायवेला टच आहे, त्यामुळे ते जवळ असल्या कारणानं ते आपल्याला उपयोग पडणार आहे. ह्या दृष्टिकोनात आपण कामं करायचं. हा रस्ता मग अशी मी आतमध्ये एंट्री केलं तेव्हा मी जी डेट काढली, हा रस्ता झालता कधी? हा रस्ता एकवीस लाखात झाला, हा एकोणीसला झाला, म्हणजे आता पाच सहा वर्ष झाली त्याला, आता तो खराब होणार असेल, पण तरी पण डीपीसीतून मागल्या वेळी पैसे दिले ना, हा म्हणजे मागल्या वेळी.